तुमचं नाव काय म्हटले?
तालुका खामगाव.
बरं, नाव काय म्हटले तुमचं? नाव काय?
हा हा. कैलास विश्वनाथ खारोडे.
कैलास खारोडे, ओके.
कैलास. हा.
बरं, बोला, तुमचा काय प्रश्न आहे कैलासजी, सांगा मला.
हा, माझा प्रश्न होता, आता हे जे पाऊस पडला ना सर, त्याच्यामुळे हा गहू असा पिवळसर झालेला आहे.
हा, बरोबर.
हा, तर त्याच्यासाठी मला समजा जे आता काही टॉनिक वगैरे त्याच्या हिशोबाने मी प्रश्न विचारणार होतो.
बरं, आता बघा, मी तुम्हाला बिलकुल बिलकुल, मी तुम्हाला दोन कामं सांगेल आणि सगळ्यांसाठी हा प्रश्न आहे.
त्याला कोणती फवारणी द्यावं?
ज्या ज्या शेतकऱ्यांकडे आता गहू आहे त्या सगळ्यांना पावसामुळे काय झालं, पाऊस आणि 3-4 दिवस ढगाळ हवामान याच्यामुळे थोडंसं बुरशीजन्य वातावरण तयार झालं आणि बऱ्याच ठिकाणी गहू पिवळा पडला किंवा गव्हावर तपकिरी रंगाचे ठिपके पडले.
हम्म. हम्म. हम्म.
बऱ्याच ठिकाणी गव्हाच्या पोग्यामध्ये आळी सुद्धा पडली.
हम्म.
तर आता दोन कामं आपल्याला करावे लागतील.
हम्म.
त्या दोन्ही कामांचं म्हणजे आउटपुट काय मिळेल ते पण सांगतो. पहिलं काम आपल्याला फवारणी करायची आहे. फवारणी केल्यामुळे गव्हावरचा रोग नष्ट होईल, आळी असेल तर आळी नष्ट होईल, त्याला क्वालिटी येईल, फुटव्यांची संख्या त्याची वाढेल.
ठीक.
याच्यासाठी काय करायचंय,
बर. हम्म.
टिल्ट नावाचं औषध आहे, 15 मिली प्रतिपंप, सोबत 1261 100 ग्राम, ऑक्सिजन 50 ml आणि जर आळी दिसत असेल तर पोकलँड 25 मिली, असे 4 औषधं एकत्र करायचे.
बरं. हम्म. हम्म.
याच्यामध्ये साधं स्टिकर टाकलं तरी चालेल, 15 मिली. ही फवारणी शक्यतोवर सकाळी सकाळी घ्या.
ठीक आहे सर.
औषध परत एकदा सांगतो, टिल्ट 15 मिली, 1261 100 ग्राम, ऑक्सिजन 50 ml, आळी असेल तरच पोकलँड 25 मिली आणि स्टिकर, अशी एक फवारणी करायची.
हम्म. हम्म.
याच्यामुळे काय होईल, रोग, आळी आणि फुटवे आणि क्वालिटी चारही गोष्टी तुम्हाला मिळतील.
ठीक आहे.
दुसरं काम, जेव्हा तुम्ही पुढचं पाणी गव्हाला आता द्याल त्यावेळेस एक बॅग युरिया 45 किलो, त्याच्यासोबत झिंक सल्फेट 10 किलो आणि ह्युमॉल गोल्ड 1 किलो हे मिक्स करायचं.
हम्म. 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 हम्म.
पाणी ज्या वाफ्यामध्ये आपण देणार आहे त्या वाफ्यामध्येच आधी फेकायचं आणि मागून पाणी गेलं पाहिजे, म्हणजे फेकल्यानंतर अर्ध्या तासामध्ये वाफ्यामध्ये पाणी गेलं पाहिजे, अशा हिशोबाने फेका.
ठीक.
याच्याने फुटव्यांची संख्याही वाढेल, क्वालिटी वाढेल आणि पीक एकदम जोमदार येईल.
हम्म. हम्म. ठीक आहे सर.
ठीक आहे, याप्रमाणे करा आणि काय रिझल्ट मिळाले मला व्हॉट्सअपला नक्की टाका.
धन्यवाद. ठीक आहे सर, ठीक आहे.
ओके ओके, धन्यवाद.
हा.